नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. गणेशोत्सवाची जर धमाल पाहिली आपण तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते, त्यातच बदलापूर शहराचं आपण पाहिलं तर एक जल्लोष पाहायला मिळतंय. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम येथील वेदांत इम्पेरियल या सोसायटीमध्ये. खरं तर या ठिकाणी सर्व सण जे आहेत ते मोठ्या जल्लोषात साजरे केले जातात आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी आमदार किसन कथोरे सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, आपण देखील या ठिकाणी आलात, बाप्पांच्या चरणी नतमस्तक झालात, काय भावना असते गणेशोत्सवानिमित्त, काय अधिक माहिती द्याल?
बदलापूरमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव, सोसायट्यांचे गणेशोत्सव जेवढे होतात त्या ठिकाणी एकच प्रार्थना केली जाते, हे बदलापूर शहर सुख समृद्धीने राहावं, आनंदाने राहावं, हीच मनापासून गणरायाचरणी मी प्रार्थना करत असतो. मध्ये जो काही अपघात झाला अशा प्रकारच्या मुळे बदलापूर आमचं जे बदनाम होतंय ते चांगल्या मार्गाने मोकळं व्हावं हीच गणरायाला माझी प्रार्थना आहे. आणि मला आज आनंद आहे की उद्या शेवटचा दिवस आहे, परवा विसर्जन होईल. शांततेच्या मार्गाने बदलापूरकरांनी गणेशरायाचं पूजन केलं आणि निश्चितपणे असला कलंक कधीही बदलापूरला लागणार नाही असा विश्वास मला आहे. मी मनापासून या सगळ्या परिवारांना शुभेच्छा देतो.
नक्कीच. अ, खरं तर सकाळपासूनच दौरे सुरू आहेत, तर नेमकं हे सर्व करत असताना ऊर्जा येते कुठून? कारण पाहतो आम्ही सध्या अकरा वाजलेत आणि आपण अजूनही अ, भेट घेतायत, सर्वांचे दर्शन घेतायत गण- गणरायाचे, तर ही नेमकी ऊर्जा येते कुठून?
ही ऊर्जा माझी समोर आहे ना, हीच माझी ऊर्जा आहे. या ऊर्जेच्यामुळेच मी मला शक्तीत निर्माण होते. मी आज सकाळी नऊ वाजल्यापासून फिरतोय. मुरबाड तालुका केला, अंबरनाथ तालुका केला, वाशीला गेलो, वाशीवरून परत कल्याण गेलो, कल्याणवरून परत टिटवाळा भागात गेलो, कडोली भागात गेलो, तिकडचे सगळे करत परत आता सगळ्या सोसायट्यांच्या पूजा अजून माझ्या बऱ्याच आहेत. तुम्हाला अकरा वाजलेत, मला किती मला माहिती नाही, पण थकवा कधी येत नाही. त्याला कारण आहे की जर जनतेचा विश्वास आणि प्यार असेल, प्रेम असेल तर कधीही मला आजपर्यंत थकवा वाटला नाही.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न, आगमन तर जल्लोषात झालं, परंतु विसर्जनावेळी प्रत्येकाचे डोळे पाणावतात, भक्तांना काय आवाहन कराल, विसर्जनावेळी कशा प्रकारे दखल आणि काळजी घेतली पाहिजे?
प्रत्येकाने आपापल्या मूर्तीचं चांगल्या विचारातून जे आपण विसर्जन करतो त्या ठिकाणी कुठेही काही कलंक लागू नये हे सगळ्यांनी समजून घ्यावं. अपघात होऊ नये हे सुद्धा, शेवटी पाण्याच्या बरोबर आपण मस्ती करू नये. विसर्जन करताना पाण्याचा अंदाज घेऊनच आपण त्या ठिकाणी मूर्तीचं विसर्जन केलं पाहिजे आणि तेवढी माझ्या बदलापूरमधली नागरिक सगळे सुज्ञ आहेत, निश्चितपणे सहकार्य करतील. हा गणेशोत्सव खऱ्या अर्थाने बदलापूरकरांना जे कलंक लागलं ते दूर करण्यासाठी आनंदाने जाईल असा मला विश्वास आहे.
नक्कीच. अ, गेल्या काही दिवसांमध्ये बदलापूर शहरामध्ये जी घटना घडली होती तशा घटना पुन्हा येऊ नयेत हेच बाप्पांकडे साकडं जे आहे ते या ठिकाणी मांडलेलं आहे आणि ही ऊर्जा जी आहे ती कार्यकर्त्यांमधून मिळते, पदाधिकाऱ्यांमधून मिळते, गणपती बाप्पांकडून मिळते असं देखील यावेळी अ, किसन कथोरे यांनी म्हटलंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.